फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकाऱ्याने आपल्या हातावरती मजकूर लिहून आत्महत्या केल्यानं राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. या मजकुरात पीएसआय गोपाळ बदने यानं शारीरिक अत्याचार आणि प्रशांत बनकर यांनी मानसिक छळ केल्याचा उल्लेख केला. गरीब कुटुंबातून पुढं येत डॉक्टर होऊन समाजसेवेचं स्वप्न पाहणाऱ्या या तरुणीचं आयुष्य या दोन नराधमांच्या कृत्यामुळं संपलं, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. मुरगुडमध्ये शिवभक्त आणि ग्रामस्थांनी एकत्रित येऊन या दोघा आरोपींना फाशी देण्याची मागणी करणारं निवेदन पोलीस ठाण्याला दिलं आहे. मुसळधार पावसात देखील तरुणांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत या प्रकाराबाबत आपला संताप व्यक्त केला. या घटनेमुळे खाकी वर्दीचं नाव बदनाम झालं असून दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करावी, अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली. या निवेदनावेळी शिवभक्त सर्जेराव भाट, ओंकार पोतदार, धनंजय सूर्यवंशी, आनंदा रामाणे, शिवाजी चौगले, तानाजी भराडे, जगदीश गुरव, रघुनाथ बोडके, बाळासाहेब भराडे, नामदेव भराडे, प्रकाश परिशवाड, रोहित मोरबाळे, विकी साळोखे, पृथ्वीराज चव्हाण, संकेत शहा, सुनील पाटील, चंद्रकांत हळदकर, शुभम जाधव आणि परशुराम इंदलकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.